मला या ठिकाणी मंत्री महोदयांनी जे उत्तर या ठिकाणी दिलं, वेगवेगळ्या कंपन्यांसोबत जे MOU झालं असं त्यांनी सांगितलं. गेल्या 2 वर्षामध्ये महायुतीच्या सरकारनं Davos मध्ये आणि वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन जितके MOU sign केले, प्रत्यक्षामध्ये त्याची अंमलबजावणी आणि किती कंपन्यांनी आपला उद्योग त्या ठिकाणी थाटला हे श्वेतपत्रिका आपण काढली पाहिजे. या सभागृहामध्ये उत्तर देताना किंवा बाहेर आपण प्रेसमध्ये बोलताना आपण ते सांगतो की इतक्या 55,000 कोटी रुपयाचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण MOU sign केलेला आहे, प्रत्यक्षात त्याची आपल्या राज्यामध्ये अंमलबजावणी झाली नाही. संभाजीनगरचाच केवळ हा प्रश्न नाही आहे, तर विदर्भामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी MIDC मध्ये हे रिकामे भूखंड आहे. आपल्या राज्यामध्ये ज्या पद्धतीचं धोरण उद्योग क्षेत्रामध्ये राबवायला पाहिजे होतं, दुर्दैवाने तसं झालं नाही आणि आजही सगळ्यांची पसंती काही कारण असे का, परंतु केवळ मुंबई, पुणे आणि नाशिक याच्या बाहेर आपण त्याच्या पलीकडे निघायला तयारच नाही. थोडं बहुत जी काही ऑटोमोबाईल इंडस्ट्री औरंगाबाद आणि संभाजीनगर या क्षेत्रामध्ये तयार झाली ती तेव्हा विलासराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये झाली, परंतु दुर्दैवाने विदर्भाला त्या हिस्सा तसा वाटा आजपर्यंत मिळाला नाही.
काय झालं?
आणि म्हणून स्पेसिफिक औद्योगिक धोरण आपल्या राज्यामध्ये ज्या भागांमध्ये इंडस्ट्री कमी प्रमाणामध्ये आहे, ज्या राज्यामध्ये, ज्या प्रदेशामध्ये की ज्या भागांमध्ये कमी प्रमाणामध्ये उद्योग थाटले गेले त्या ठिकाणी उद्योग वाढीसाठी आपण तशा पद्धतीची पॉलिसी जाहीर करणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
सातबाऱ्याचं विचारून घ्या सांगितलं होतं. सातबाऱ्यांना विचारून घ्या सांगितलं होतं.
Davos ला जे MOU झाले त्याची श्वेतपत्रिका काढली पाहिजे. मला तर वाटतं की अतिशय चांगली मागणी आपण केलेली आहे. मागच्या 3 वर्षामध्ये Davos ला किती MOU झाले, किती उद्योग विभागाचे झाले, किती MIDCचे झाले, किती अदर झाले आणि त्याची अंमलबजावणी काय झाली याची नक्की श्वेतपत्रिका उद्योग विभाग काढेल, हा या सभागृहाला मी शब्द देतो. परंतु त्यातली थोडी माहिती मी आपल्याला देतो, नाही देतो म्हटलं ना, आणि त्यातली थोडी माहिती पण आपल्याला देतो. 3 वर्षाचा थोडा सभापती महोदयांना मी विनंती करतो की मला 1 मिनिटं फक्त द्यावा. अतिशय चांगला मुद्दा तुम्ही या ठिकाणी मांडलात. 3 वर्षापूर्वी Davos ला जे शिष्टमंडळ गेलं होतं त्यांनी 80,000 कोटीचे MOU केले. त्यातले 16,000 कोटीचे फक्त MIDCचे होते, 50,000 कोटीचा ऊर्जा विभागाचा होता. पण 50,000 कोटीचा ऊर्जा विभागाचा जो MOU झाला तो MOU करणारा माणूस देखील आज सापडत नाही. त्याच्यामुळे ते किती झाले याच्यावर मला काही बोलायचं नाही. परंतु 2 वर्षामध्ये झाले त्याची अंमलबजावणी आम्ही 80% केलेली आहे आणि त्याची श्वेतपत्रिका आम्ही नक्की काढू. Davos ला यावर्षी 3,72,000 कोटीचे आम्ही MOU केले. त्याच्यामध्ये एक फेक नरेटिव्ह असा सेट करण्यात आला की जेम्स अँड ज्वेलरी सगळी सुरतला निघून गेली. तर या देशामधलं जेम्स अँड ज्वेलरी सगळ्यात मोठा पार्क जर कुठं होत असेल तो नवी मुंबईला होतोय, ते देखील श्वेतपत्रिकेमध्ये येईल. आणि म्हणून श्वेतपत्रिकेची 3 वर्षाची जी मागणी केलेली आहे ती खरोखरच योग्य आहे. आम्ही 3 वर्षामध्ये किती प्रकल्प आले, किती प्रकल्प गेले, MOU किती झाले आणि त्याची अंमलबजावणी किती झाली याची श्वेतपत्रिका काढू.
ठीक आहे, मला असं वाटतं खूप चांगली आणि मोठी घोषणा आपण ही जी लक्षवेधी लावली होती या सभागृहामध्ये त्यातून समोर आलेली आहे. ती होईल, लवकर होईल, निवडणुकीच्या आधी काढणार ते. सन्माननीय सहावी जी लक्षवेधी आपली सत्यजित तांबे, तर संबंधित मंत्री नाही आहेत, त्यांचं पत्र आलेलं आहे, परंतु आपण ती पुढच्या आठवड्यामध्ये नक्की घेऊ.